नमस्कार मित्रांनो मी तुमच्या सर्वांचा लाडका उमेश शिंदे आज आलो होतो शूटिंग साठी पण पाणी काय सुधरू देणं झालं काय उघडते की नाही की आकार काय मला उघडायचा वाटणं झाला पाण्याचा सगळे कलाकार मंडळी परेशान पाण्यामुळे बसलेले आता राम राम हो आता मरण पाणी पडायला बा आता एवढ्या पाण्यात काय करा काय नाही काय सुधरण झालं आता वाट पाहिले की बा पाचला आपला व्हिडिओ येते अरे पाणी असं खबाळल्यानं करावं काय मला सांगा तुम्ही ना मित्रांनो आम्ही आज आलतो शूटिंगला तर पाऊस जोरात चालू आहे तरी बी आम्ही इतक्या अडचणीतून एखादा व्हिडिओ तुमच्यासाठी करणारच तरी पाच वाजता बघा हम्म टक्के एकंदरीत सांगण्याचा उद्देश काय आहे तर अडचणी तुफान पाणी वारा जे काय आलं ते येऊ द्या पण व्हिडिओ माझा शंभर टक्के होणार पाणी बिसरवायला आपल्या महत्वाचं आहे हे जर पाणी नाही पडलं तर उद्या सालभर काय पाणी पिवा आपलं पीक कुठून येणार काय येणार सगळ्याच गोष्टी महत्वाच्या आहेत तर होईल तेवढा प्रयत्न तर करणारच आहो पण जरा आवाजाची क्लिअरिटी हे या एवढ्या पाण्यामध्ये नाही आहेत त्यामुळं वाटायला हे आपल्या तालंगावातले काही मंडळी पाण्यामुळे इथं शेडला थांबलेल्या आहेत ते लिहून घेतले आहेत आपल्या आपल्या आवधूजे नेऊने तर बघू का आता काय डोक्यात काय स्क्रिप्ट आली नाही आणखी ते लवकरच काय ना काहीतरी डोक्यात आल्यानंतर करू आणि तुम्हाला दाखवू धन्यवाद बापा राम राम पापा पापा। राम राम तर संध्याकाळी पाच वाजता या उद्या लागतं बापा सुनबाईचं काहीतरी म्हणणं आहे बापा राम राम मंडळी आज आमच्या सुटलं जरा उशीर होईल बघू शकता तर मी खूप जोराचा पाऊस चालू झालेला आहे आमच्या इथं शेडवर वर कधी आई शिवराई तुम्ही बघू शकता इकडे पाणी खूप आहे પાણી ખૂબ આવે તરી પણ વીડિયો લઈ દે ધન્યવાદ